स्वागत आहे मित्रांनो तुमचं तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Dear GuruG. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ खाली दिलेले या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करा आणि मग पुढे येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आम्ही अपलोड केलेला असा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. मित्रांनो, ही Integrated Urban and Rural Development Programme अंतर्गत 179 पदासाठी Clerk या पदासाठी 179 जागांची ही खूप मोठी भरती आहे. याच्यावर मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तेव्हा मला बऱ्याचशा कमेंट आल्या की नेमकी परीक्षेचं स्वरूप काय असेल किंवा जॉब लोकेशन कुठं असेल, पात्रता काय असेल, सगळ्या गोष्टींचीच आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या ठिकाणी नक्की मिळतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. सगळ्यात अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा की या ठिकाणी ही वेबसाईट दिलेली आहे www.iurdp.org. 26 December 2018ची ही jahirat आहे. तर जाहिरातीची शेवटची तारीख आहे अर्ज करण्याची 22 जानेवारी 2019. पदाचं नाव आहे Clerk. 179 पोस्ट आहेत टोटल. याला क्वालिफिकेशन दिले आहे कमीत कमी 12वी पास असणं आवश्यक आहे. सॅलरी दिली 18,200. त्यानंतर तुम्हाला अर्ज करायचा आहे त्या ठिकाणी तुम्हाला फीस 400 रुपये भरावे लागणार आहे या पदासाठी. आणि ऑनलाईन एक्झाम डेट जी दिली आहे ती परीक्षेची तारीख, ऑनलाईन होणारी परीक्षा, तर ती तारीख दिली आहे 22 फेब्रुवारी 2019. तर या ठिकाणी वय दिलेलं आहे बा, for age regarding age must be not less than 18 years or not more than 40 years. म्हणजे 18 वर्षापेक्षा कमी नको आहे, 40 वर्षापेक्षा जास्त नको आहे. ते कधी 1 जानेवारी 2019 ही तारीख त्यासाठी ग्राह्य धरली आहे. या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून तुम्ही सगळ्या डिटेल्स वाचू शकता. पुढे आहे economically and socially backward candidates. The candidates of this category have to shown their certificate of this category at interview time. म्हणजे हे जे आहे ESBC जे आत्ता maraTha arakshan झालेलं आहे त्या संदर्भात SEBC, तर हे जे प्रमाणपत्र आहे हे लेखी परीक्षा झाल्याच्यानंतर, सॉरी ऑनलाईन परीक्षा झाल्याच्यानंतर ज्यावेळेस गुणवत्ता यादीत मुलाखतीला बोलवलं जाईल त्यावेळेस मात्र हे सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी दिलेल्या आहेत जाहिराती संदर्भात. इथं नागरिक हा भारताचा उमेदवार हा भारताचा नागरिक असावा. त्यानंतर त्याने ॲप्लिकेशन करण्या अगोदर या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं असावं स्वतःचं, त्यानंतरच त्याला ॲप्लिकेशन फॉर्म भरता येणार आहे. मग if candidate want to know how to apply for job, then they have to click on how to apply. जेव्हा आपल्याला माहिती नसतं किंवा माहिती करून घ्यायची असते की arj kasa karava, त्या ठिकाणी हे बटन दिलेलं आहे होम पेजवरती. त्या ठिकाणी तुम्ही वेबसाईटवर गेल्यावर how to ॲप्लायवर क्लिक केलं की तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन मिळून जाते. इथं फीज दिलेली आहे Clerkसाठी 400 रुपये. तर <clears throat> it will pay on he G website दिली त्याच्यावर तुम्ही पे करू शकता. एकच उमेदवार एकापेक्षा जास्त पदासाठी अर्ज करू शकतो. याच्यामध्ये जिल्हा समन्वयक, तालुका समन्वयक अशा काही पोस्ट आहेत, Clerkची आहे, त्यानंतर कॉम्प्युटर ऑपरेटर आहे, असे चार वेगवेगळ्या पदांसाठी ही भरती होणार आहे. त्याच्यातल्या आपण सध्या Clerkबद्दलच माहिती बघतोय. त्या पदांसाठी मी स्पेशल व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही अवश्य पहा. एज्युकेशन क्वालिफिकेशन दिलेलं आहे, तर या ठिकाणी दिलेलं आहे की जे आवश्यक पात्रता आहे ती तुमची असणं आवश्यक आहे. व्हॅलिड बोर्ड, युनिव्हर्सिटी आणि ऑर्गनायझेशनमधून तुम्ही कमीत कमी 12वी पास असलेच पाहिजे. त्यानंतर इम्पॉर्टंट नोट्स दिलेले आहे पहा. Every candidate must be 12th pass for clerk post. हे सगळ्या इन्फॉर्मेशन जे आहे तुम्ही व्हिडिओ पॉज करून सविस्तर वाचून घ्या. तर इथं जे गोष्टी काही दिलेल्या आहेत ती 22 फेब्रुवारी 2019 ही एक्झाम डेट दिलेली आहे ऑनलाईन. तर खालील विषयावरती परीक्षा होणार आहे: जनरल नॉलेज, त्यानंतर verbal and reasoning, basic mathematics, computer literacy. संगणकाचं तुम्हाला ज्ञान असणं आवश्यकच आहे. ऑनलाईन एक्झाम ही फक्त 100 मार्कांची होणार आहे आणि तुम्हाला उत्तीर्ण होण्यासाठी कमीत कमी 50 मार्क त्याच्यामध्ये पडलेच पाहिजेत. मग या ठिकाणी सगळ्या गोष्टी दिल्या आहेत ऑनलाईन एक्झामबद्दल, निवड कशी होणार आहे, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही व्हिडिओ पॉज करून सविस्तर वाचून घ्या आणि काळजीपूर्वक फॉर्म तुम्ही फिलअप करा. आशा करतो मित्रांनो तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल. जर व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल किंवा गरजेचा वाटला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंतसुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.